मालेगाव येथील श्री पारस सुपर मार्केट आणि श्री पारस फॅशन वर्ल्डच्या चौथ्या सुपर जॅकपॉट धमाका ऑफरला ग्राहकांचा अभूतपूर्व प्रतिसाद मिळाला आहे. या विशेष ऑफरमध्ये नऊशे नव्याण्णव रुपये किंवा त्यापेक्षा अधिक किमतीच्या कपडे अथवा किराणा खरेदीवर आकर्षक भेटवस्तू लकी ड्रॉच्या माध्यमातून देण्यात आल्या. या ऑफरमध्ये सुझुकी ॲक्सेस एकशे पंचवीस बाईक, एक ग्रॅमचे दोन सोन्याचे नाणे आणि दहा ग्रॅमचे पंधरा चांदीचे नाणे यांचा समावेश होता. या योजनेचा भव्य सोडत सोहळा श्री मोठाभाऊ भामरे चिंचवड, संजय आबा निकम शिवनेरी आणि पोपटराव पवार चिंचवड यांच्या हस्ते पारस फॅशन वर्ल्ड न्यू तहसीलजवळ संपन्न झालाय. यावेळी व्यापारी वर्गासह मोठ्या संख्येने लोक उपस्थित होते. यामध्ये बक्षीस प्रथम सुझुकी ॲक्सेस एकशे पंचवीस बाईक डॉक्टर योगिता निलेश सोनवणे यांना मिळाली, तर गोल्ड कॉईन शीतल व श्री गणेश गांगुर्डे यांना मिळाले. तसेच सिल्वर कॉईन सुलताना काशीनाथ निकम, भीमराव बापू साल्वे, मयूर सूर्यवंशी, दीपक आव्हाड, संतोष विस्पुते, अल्ताफ मंसुरी, शरद पवार, हनुमान, प्रवीण निकम, उदय खैरनार, पंकज शिंदे, देसले आर्मी यांना मिळाले आहे. या कार्यक्रमाचे ग्राहक आणि आयोजक दोघांमध्येही उत्साहाचे वातावरण निर्माण होते. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी ब्युरो रिपोर्ट टीम, मालेगाव.
अं, तुम्हाला जेव्हा फोन आला त्यावेळेला तुम्हाला काय तुमची प्रतिक्रिया होती?
म्हणजे एकतर विश्वासच बसत नव्हता की असं पण होऊ शकतं. आनंदाचा धक्काच होता माझ्यासाठी, म्हणजे तो शब्दातही सांगता येणार नाही.
ॲक्च्युली आम्हाला एकदम आणि अनबिलिव्हेबल होतं ते एकदम, म्हणजे आम्हाला अपेक्षा नव्हती. ॲक्च्युली आमचं चालू होतं मॅडमांना गाडी घ्यायचं गाडी घ्यायचं म्हटलं बड्डेला आपण गिफ्ट देऊ त्यांना एकवीस डिसेंबरला, पण त्याच्या आधी तुम्हीच आम्हाला गिफ्ट दिलं, त्याकरता आम्ही तुमचे एकदम मनस्वी आभारी आहोत. धन्यवाद.
या या.
Thank you, thank you so much.
ताई, तुम्हाला एक प्रश्न आहे. जेव्हा आमचा फोन आला, तुम्ही बऱ्याच वेळ फोन उचलत नव्हते, तुम्ही गाडीवर होते. ज्या वेळेला तुम्हाला सांगितलं तर तुमची काय प्रतिक्रिया होती, थोडं प्लीज सांगा.
म्हणजे मला शब्दात तरी नाही सांगता, अपेक्षित नव्हतं ऍक्च्युली. हॅलो, मला तर खरं म्हणजे अपेक्षितच नव्हतं की असं काही होईल. एकदमच खूपच आनंद झाला आणि अनबिलिव्हेबल, म्हणजे असं पण होऊ शकतं.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, प्रबंधभूमी ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.